Sangola तालुक्यात जलजीवन मिशन योजनेच्या कामामध्ये कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा प्रकार समोर येतोय. याच प्रकरणी काल सांगोला इथं झालेल्या आढावा बैठकीमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. काम पूर्ण करता कोट्यवधी रुपयांची बिलं उचलल्याचा आरोप तालुक्यातील ग्रामस्थांनी या बैठकीत केला आहे. या प्रकरणी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी पत्रव्यवहार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना तसेच जलजीवन मिशन योजनेच्या रखडलेल्या प्रलंबित कामाविषयी अधिकाऱ्यांची बैठक सांगोला इथं घेण्यात आली. या बैठकीस कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उप अभियंता देवदत्त नगरकर, प्रभारी उपअभियंता सेनापती केदार, पाणीपुरवठा विभागाचे शाखा अभियंता तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि तालुक्यातील ग्रामस्थ या बैठकीला उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेची पंचेचाळीस कामं मंजूर आहेत. मात्र ठेकेदाराकडून पाईपलाईनची खोदाई, पी व्ही सी पाईप, पाणीपुरवठा टाकीची कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली असून एकही काम अंदाजपत्रकानुसार केलं नसल्याचा आरोप होताना दिसतोय. या अपूर्ण कामांमुळं उन्हाळ्याच्या तोंडावर नियोजित गावे, वाड्या वस्त्यांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागणार आहे. याच अनुषंगानं तालुक्यातील ग्रामस्थांनी या आढावा बैठकीत तक्रारींचा पाढा वाचलाय. या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलजीवनच्या कामासंदर्भात कार्यकारी अभियंता व शाखा अभियंता यांच्याकडून आढावा घेतला. अधिकाऱ्यांनी पंचेचाळीस पैकी कागदोपत्री फक्त वीस कामं पूर्ण झाल्याचं या बैठकीत सांगितलं. मात्र प्रत्यक्षात एकही काम पूर्ण झालं नसल्याचं ग्रामस्थांनी या बैठकीत निदर्शनास आणून दिलं. प्रत्यक्षात काम न करता अधिकाऱ्यांशी संगनमत करून ठेकेदारांनी कोट्यवधी रुपयांची बिलं उचलल्याचं समोर आले. जे ठेकेदार काम करत नाहीत अशा ठेकेदारांना नोटीस पाठवून दहा टक्के दंडाची वसूल करावी अशी या बैठकीत चर्चा करण्यात आली.
वेळेत कामं पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं अशा मागणीचा ठरावही या बैठकीत करण्यात आला आहे. जलजीवन मिशन योजनेच्या कामासंदर्भात अंदाजपत्रकाची प्रत तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना देण्यात यावी अशा सूचना कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी या बैठकीत शाखा अभियंत्यांना दिल्या आहेत. या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या योजनेमध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं स्पष्ट केले. शिरभावी पाणीपुरवठा योजनेच्या नूतनीकरणासाठी सुमारे तीनशे कोटी रुपये आणि जलजीवन मिशन योजनेतील पंचेचाळीस कामांवर सुमारे एकशे दोन कोटी रुपये असे चारशे कोटी रुपये पाणी पुरवठा योजनांवर खर्च झालेत. मात्र एवढा पैसा खर्च होऊनही तालुक्यातील जनतेला पाण्यापासून वंचित राहावं लागणार आहे. पंचेचाळीस गावातील जलजीवन कामाच्या योजनेची सखोल चौकशी करून येत्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करावा, तोपर्यंत एकही नवीन बिल ठेकेदाराला अदा करू नये अशा सूचना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या बैठकीत केल्या आहेत. जलजीवन मिशन योजनेतील या प्रचंड गैरव्यवहारावर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी ठोस भूमिका घेतली असून ते सध्या ॲक्शन मोडवर असल्याचं दिसून येत आहे.
तुम्ही काय सांगता घ्या लोकांना, आमच्या परस्परा बिलावर सह्या झाल्या साहेबांच्या, प्रोसेस काय आहे त्याची?
हम्म. ऐकून घ्या, प्रोसेस म्हणजे ते साहेबांची कारवाई झाल्यानंतर जे मागची तारखेत बिल होती सर ठेकेदार,
हा. आता साहेब मग काय म्हणले मला, आम्हाला की दहा टक्के आम्ही त्याला दहा टक्के पहिल्यांदा दंडात द्या ना, दंडात ते दहा टक्के बिल सोडून.
ते चालू आहे, प्रोसेस चालूच आहे.
तुम्ही एक काम करा ना, डायरेक्ट कोण आहे तुमचं साठलोट सगळं बंद करून संबंधित अधिकारी कारवाई करून टाका ना.
हम्म. हम्म.
कशाला साठलोट करता, कशाला मुदत वाढवला, असं किती वर्ष करणार तुम्ही?
केदार साहेब,
हम्म.
हाय ती रस्ते बी उकरून टाकलं, लोक ती बंद करून टाकलं तुम्ही.
हो हे हो एक एक मिनिट थांबा. एम बी तुमच्याकडून नेले असतील ना?
डायरेक्ट सह्या घेता म्हणून सांगतो, तुम्ही कशाला पगार घेता मला?
एम बी त्यांनी
तुम्ही बोला ना वरिष्ठांना.
अहो, एम बी न्यायला
नाही नाही आता जे साहेब
त्यांचा विषय नाही कसं, त्यांच्या
थांबा थांबा.
तुम्ही जो विषय मांडला जे जाणार बिल ह्या एक संस्थेकडे क्रॉस स्टेट
टेबलला बिलच कुठे गेलं असेल तरी तुम्हाला, तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेता.
चार्ज घेताना घेता बिल
मधलं त्या मग त्या संस्थेला माहित नाही का त्यांनी दिले?
त्यांच्यावर करा फौजदारी गुन्हा दाखल, तुम्हाला ते अधिकार आहे.
हा, मग आतापर्यंत ते
दहा टक्के म्हणून वीस दिले म्हणून तुम्ही तीन वेळा तीस कशाला सांगताय?
मग साहेब ह्यांच्यानंतर कोणच
काय त्या दहा टक्क्यामध्ये
नाही नाही आतापर्यंत
नाही का त्यात?
शंभर टक्के पैसे काढले आणि दहा टक्के तुम्ही आम्हाला समाजात फक्त लोकांना एडत करायचं दहा टक्के सांगता का तुम्ही?
नाही नाही साहेब, हे जे बिल आतापूर्वी जे पेड झालं ते ह्या संस्थेमार्फत झालंय का डायरेक्ट.
तुम्हाला अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करा तुम्ही सगळे अधिकारी मिळून. एक
अहो साहेब, काम तुमच्या अंडरखाली चालू आहे म्हणल्यावर बिल किती काढले हे तुम्हाला माहित पाहिजे ना, का दुसऱ्याला माहित असतं?
नाही नाही ते डेप्युटी इंजिनियर जे होते ते इथून त्यांची ज्या दिवशी बदली झाली त्यानंतर त्यांनी पाठीमागच्या त्यांच्या अधिकारात त्यांच्या तारखेत त्यांनी बाहेरच्या बाहेर लिहून तिकडे तिकडे केले.
असं
पण ते बिल आता थांबवता येईल ना आपल्याला.
बघा, वाद करण्यापेक्षा आरोप करण्यापेक्षा त्या एमबी एमबी तुमच्याच ताब्यात असतील ना.
कायदा सोडून काय बोलण्याचा अर्थ नाही.
एमबी कुणी दिले हा शोधाचा भाग आहे.
अहो, ते माणूस स्वतःच साहेब होते.
काय उपयोग आहे सांगा?
ते स्वतः असल्यावरती काय साहेब
डेप्युटी इंजिनियरने एमबी मागितल्यावर द्यावीच लागते ना.
बदलून गेल्यानंतर कसं?
ह्याच्या आधीच्या डेप्युटी इंजिनियरने केल्या, ह्याच्या आधी ह्याच्या आधी डेप्युटी इंजिनियर केलं, ते गेले निघून.
आपण त्यांचं ते महत्व आपली काय आहे का नाही?
ह्याच्या आधीच केले.
ते काम केलं. डेप्युटी इंजिनियर एमबी हे होते तर एमबी कोणाला मागत ते एमबीएस कोणाला मागत नव्हतं ना.
डेप्युटी इंजिनियरचे बदली झाले का डॉक्युमेंट संग घेऊन गेले का ती एम ए तुमच्याकडे
धनशेट्टी साहेब, तुम्ही हे जे इंजिनियर उभा केले होते ह्यांचं काम तुम्ही सांगितलं.
हा.
मग ह्यां- ह्यांच्या सह्याशिवाय जर बिलं निघत असतील तर ह्याच्यासाठी आपण पुढची कारवाई काय करणार ते सांगा.
फौजदारी गुन्हा दाखल करणार संबंधित अधिकारी.
हा.
हा बस.
विषय या विषयाच्या अनुषंगाने असा विषय होता की फक्त कमळे एकटा आणि अजून एक कोणता तो अंकुश काय अंकुश मोरे कांबळे काय
कांबळे.
अशा दोघांच्या सहाय्याने ती बिलं पूर्वी गेलेली होती.
बाहेर अमरावती ठेकेदार ठेकेदार
मग त्याच्यावरती दंडाचा प्रस्ताव पाठवला.
नोटीस दिले त्याला, कर्तव्य नोटीस दिली आणि जागेचं फक्त तयार आहे म्हणून सांगितलं ग्रामपंचायत, तुम्ही या जागेत करून देतो म्हणून सांगितलं, पण तो काय कॉन्ट्रॅक्टमध्ये आला नाही. दिलेच की साहेब.
एजन्सी बारामती अमरावती.
नाही, एक मिनिट सांगा. त्याच्या नावावर त्याला नोटीस काढल्यानंतर दंडाचा प्रस्ताव पाठवला का?
दंडाचा नाही नाही अजून
परत तुमच्याकडे तुमच्याकडे मी
दिले तयार आहे का काम चालू आहे प्रस्ताव.
मी काय केलं होतं, मागच्या आठवड्यामध्ये आलो होतो तर मी पूर्ण पंच्याऐंशी गावाचा आढावा घेतला. त्यात अशा सूचना दिल्या होत्या की जिथं जागा मिळत नाही त्या जागेसाठी जर काय अडचण असेल तर एक तर अगोदर आपल्याशी संपर्क करा, तिथून पण काय प्रॉब्लेम येत असेल तर त्या सरपंच ग्रामसेवकाला सुनावणीसाठी सीओनकडे बोलवा. या दोन गोष्टी सांगितल्या. तिसरी गोष्ट सांगितली होती की बाबा जे कॉन्ट्रॅक्टर कामच करत नाही, कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणा आहे, त्याला अगोदर दहा टक्के दंड लावा. दहा टक्के दंड लावून पण जर त्यांनी काम केलं नाही तर त्याला तीनशे खाली कारवाई आपल्याला करता येते, ब्लॅकलिस्ट. तसे प्रस्ताव त्यांनी आता तयार केले. ते प्रस्ताव माझ्याकडे आले की त्या कारवाई त्याच्यावर कारवाई होईल. आता उदाहरणार्थ एक भोरंगवाडीचं जे सांगितलं तसं जर तो प्रस्ताव माझ्याकडे आला तर आपण त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करू.
गोळा
गोळ्याच्या जागेची अडचण होती, जागेची अडचण होती. दोन्ही जागेचं फाउंडेशन काढले बाकीचं गेल्या महिन्यात
मिटिंग झाल्यानंतर भेटलं विषय आपली मिटिंग झाल्यानंतर सेकंड
कुठे जागा जागा कुठली?
स्मशानभूमी.
दुसरी दुसरी गावठाणामध्ये.
हे सर तिथे
हा, गावठाणामध्ये.
ज्याच्या खाली आलदरवाडीला जे स्कीम जाणार आहे
हा.
याच्या हे सर कुठे घेतलाय?
नाही नाही, ह्यांच्याकडे नाही, ते गावठाणासाठी घेतले टाक्या.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.